आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या शनिवारपासून म्हणजेच एक जून दोन हजार चोवीस पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर पडणार आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा सुरू महिना म्हणजेच मे महिना संपायला आता जेमतेम पाच दिवस उरले आहेत. येत्या शनिवारपासून जून महिन्याला सुरुवात होईल. दर महिन्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होत असतात. असेच काही बदल येत्या जून महिन्यात म्हणजेच येत्या शनिवार एक जून पासून पाहायला मिळतील, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर होईल. चला तर मग जाणून घेऊ येत्या शनिवार एक तारखेपासून काय होणार आहेत बदल. नंबर एक, दहा दिवस बँका बंद राहणार. आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेल्या सुट्ट्यांच्या यादीनुसार जून महिन्यात देशभरात बँका एकूण दहा दिवस बंद राहणार आहेत. त्यामुळे बँकेसंबंधित तुमचे काही महत्त्वाची कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागणार नाही. पुढच्या महिन्यात बँकांना देशभरामध्ये एकूण दहा दिवसांच्या सुट्ट्या राहणार आहेत. या दहा दिवसांच्या सुट्ट्यांमध्ये राज्यवार क्षेत्रीय सुट्ट्या तसेच पाच रविवार, दुसरा आणि चौथा शनिवार आणि बकरी ईद इत्यादी सुट्ट्यांचा समावेश आहे. नंबर दोन, येत्या शनिवारपासून वाहतूक नियम बदलणार. प्रादेशिक परिवहन कार्यालयाने वाहतूक नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. त्याशिवाय दंडाच्या रकमेत देखील मोठ्या प्रमाणात वाढ केली आहे. त्यामुळे वाहन धारकाच्या खिशाला कात्री लागणार आहे. या नवीन नियमानुसार आता अठरा वर्षापेक्षा कमी वयोगटातील कोणीही वेगात गाडी चालवत असेल तर त्यांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो व तसेच वेग मर्यादा ओलांडल्यास एक हजार ते दोन हजार रुपये दंड. जर का एखाद्याकडे परवाना नसल्यास म्हणजेच लायसन्स नसल्यास पाचशे रुपये दंड भरावा लागेल. त्याशिवाय हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये दंड, तर सीट बेल्ट न लावल्यास देखील शंभर रुपये दंड भरावा लागणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आता जर का अठरा वर्षापेक्षा कमी वयात वाहन चालवले तर त्याचा परवाना म्हणजे त्याचे लायसन रद्द केले जाईल व त्याला पंचवीस वर्षांपर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. या नियमांची अंमलबजावणी शनिवार येत्या एक तारखेपासून लागू होणार आहे. आता नंबर तीन, घरगुती वापराच्या व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या एक तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. मे महिन्यात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या म्हणजेच कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी एकोणीस रुपयांची कपात केली होती, म्हणजेच एकोणीस रुपयांनी स्वस्त केला होता. येत्या शनिवारी एक तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मीडिया रिपोर्टनुसार एक तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. नंबर चार, आधार कार्ड धारकांसाठी मोठी व दिलासादायक बातमी. आधार कार्ड मध्ये काही अपडेट, दुरुस्ती म्हणजे काही नाव, पत्ता, जन्मतारीख किंवा स्पेलिंग मिस्टेक झाली असल्यास किंवा आधारमध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करण्यासाठीची फ्री म्हणजेच मोफत मिळणारी सुविधा शुक्रवार येत्या चौदा जून दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेली नाहीत त्यांनी येत्या चौदा तारखेपूर्वी अपडेट करून घ्यावी, कारण आधार कार्ड धारकांसाठी ही फ्री म्हणजे मोफत आधार अपडेट करण्याची शेवटची संधी आहे. त्यानंतर आधार अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील. लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा तुम्हाला फक्त आधारच्या अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळेल. आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे म्हणजे फी द्यावी लागेल. ज्या ज्या लोकांची दहा वर्ष जुनी आधार कार्ड असतील आणि त्यांनी आधार कार्ड या काळात एकदाही अपडेट केलेले नसतील तर ते आधार कार्ड अपडेट करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.